आदित्य ठाकरे यांनी घेतलेल्या बैठकीनंतर मंत्री नितेश राणे यांनी आदित्य ठाकरेंवर टीका केली. त्यांच्या म्हणण्यानुसार आदित्य ठाकरेंनी बैठक घेतली म्हणजे आता रात्रभर झोप लागणार नाही. एवढा मोठा माणूस, एवढा मोठा खणकर आवाज, आता रात्री म्याव म्याव शिवाय काहीच ऐकायला येणार नाही. त्यांच्या अशाच बैठका घेत राहाव्या, जेणेकरून येणाऱ्या सर्व निवडणुकींमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा विजय होईल, असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलं आहे.
झाल्यावर मी तेव्हाच जाहीर केलेलं होतं की मी प्रत्येक तालुकानिहाय लोकांना भेटण्यासाठी आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी जाणार आहे. शेवटी मी जिल्ह्याचा पालकमंत्री असलो तरी मी शेवटी ह्या जनतेचा सेवक आहे आणि ओरसलाच नेहमी मुख्य सगळे शासकीय कार्यालय असल्यामुळे तिथे बसून काम करत असताना ह्याही गोष्टीची आम्हाला जाणीव आहे की वेंगुर्ल्यात करून प्रवास करून येणं, दोडामार्गवरून प्रवास करून येणं, देवगडवरून प्रवास करून येणं हे सामान्य नागरिकांसाठी कित्येक वेळा खर्चिक असतं, त्यांना प्रवासाचा खर्च लागतो आणि म्हणून ते प्रशासनाकडे येण्यापेक्षा प्रशासन त्यांच्याकडे जाणं ही एक आमची भूमिका आहे. आणि त्याचमुळे आज वेंगुर्ल्याच्या तहसीलदार कार्यालयामध्ये आम्ही जनता दर्शनाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि जनतेचे प्रश्न सोडवणं, जनतेचे प्रश्न ऐकून घेणं आणि प्रामुख्याने तहसीलदार कार्यालय जे ह्या तालुक्याचं शासकीय मुख्यालय ज्याला आपण म्हणतो ते असल्यामुळे जनतेला इथले कमीतल्या कमी येण्याची संधी मिळाली पाहिजे, किंबहुना एकदा आल्यावर तोच प्रश्न सोडवण्यासाठी परत येण्याची संधीच मिळता कामा नये, हा अनुभव जनतेला मिळावा या दृष्टिकोनातून आमच्या तहसीलदारांबरोबर आणि प्रांत होते आणि त्यांच्या सर्व संबंधित खात्याप्रमुखांबरोबर तालुक्याच्या आम्ही आज संवाद साधला, जनतेचे प्रश्न सोडवले. आणि माझी अपेक्षा एवढीच आहे की प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदारांनी आपल्या कार्यालयामध्ये झिरो पेंडन्सी म्हणजे कुठलेच विषय प्रलंबित ठेवू नका. उदाहरण आमच्या राज्याचे मुख्यमंत्र्यांचं धोरणच आहे की प्रत्येक शासकीय कार्यालयाने झिरो पेंडन्सी हा एकंदरीत प्रक्रिया राबवावी, जेणेकरून आपल्याकडे येणारा कुठलाच प्रश्न हा प्रलंबित असू नये, कुठले दाखले देण्याचे विषय प्रलंबित असू नये, जनतेचे कुठलेच प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त वेळ द्यावा, जेणेकरून जनतेचा विश्वास शासनावर आणि शासनाच्या अधिकाऱ्यांवर आणि प्रशासनावर वाढला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून हा एक छोटासा प्रयत्न होता. त्याच पद्धतीने आज जसं वेंगुर्ल्यामधून सुरुवात केलेली आहे, मी माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सगळ्याच तालुक्यांपर्यंत अशाच पद्धतीने मी जाणार आहे आणि जनतेचे दर्शन घेऊन त्यांची जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मी पुढाकार घेणार आहे.
साहेब, करूळ घाट तब्बल 8 ते 9 दिवसानंतर सुरू होतं आहे उद्यापासून, काय सांगाल?
बघा, शेवटी तो घाट पावसाळ्याच्या निमित्ताने जो काय तिकडे परिस्थिती निर्माण झालेली त्याचमुळे तो घाट रस्ता कलेक्टरांनी बंद करण्याचा निर्णय घेतला. आता सगळ्या गोष्टीची एकंदरीत दक्षता घेऊन सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन सगळ्या सुरक्षितेची खात्री केल्यानंतरच आता तो रस्ता, घाट रस्ता लोकांसाठी सुरुवात करण्यात आलेला आहे.
जरांगेंना EWS मधून आरक्षण हवं की OBC मधून, हे त्यांनी पहिलं ठरवावं असं छगन भुजबळ म्हणतात.
आता तुम्ही ज्यांनी प्रश्न विचारलं आणि ज्यांना प्रश्न विचारलं त्यांना प्रश्न विचारा ना. त्या जुगलबंदीमध्ये आम्हाला कशाला आणताय?
नाही सर, त्यांनी असं म्हटलंय की मराठा आरक्षण, मराठी नेते जे आहेत ते केंद्रात मंत्री झालेत, आमदार झाले, खासदार झाले.
कोणी मी म्हटलं?
छगन भुजबळांनी असं म्हटलंय. तर मराठी सुशिक्षित नेत्यांनी आम्हाला उत्तर द्यावं की त्यांना 10% मराठा आरक्षण आहे ते हवं आहे का, की EWS आहे ते आरक्षण हवं आहे की OBC मधनंच हवं आहे?
बघा, असं आहे, राणे समितीने ज्या पद्धतीने मराठा आरक्षण सुचवलं की कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं, तेच आरक्षण पुढे जाऊन आदरणीय फडणवीस साहेबांच्या सरकारने ते आरक्षण त्याच पद्धतीचे आरक्षण टिकवलं. मग 2.5 वर्ष महाविकास आघाडीच्या काळामध्ये ते आरक्षण उद्धव ठाकरेंनी घालून दाखवलं आणि परत जेव्हा आदरणीय एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हा मराठा समाजाला 10% वेगळं आरक्षण, म्हणजे कोणाच्याही OBC समाजाच्या कुठल्याही आरक्षणाला हात न लावता स्वतंत्र 10% आरक्षण तेव्हाही दिलं आणि आताही फडणवीस साहेबांच्या सरकारने ते आरक्षण टिकवलेलं आहे. म्हणून आमची मूळ भूमिकाच माझी सरळ स्पष्ट आहे की कोणाच्याही आरक्षणाला हात न लावता मराठ्यांना आरक्षण देणं शक्य आहे. घटनेच्या 16(4) 15(4) अनुसार जी घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे त्या तो समाज त्या मराठा आमच्या मराठा समाजामध्ये मागासलेपणा सिद्ध करण्याचं काम विविध समित्यांनी ह्याच्या अगोदर केलेलं आहे. राणे समितीने केलं आहे, त्याच्यानंतरच्या शिंदे समितीने, प्रत्येक समितीने केलेलं आहे. एकदा मागासलेपणा तुम्ही सिद्ध करता तर तुम्हाला घटनेच्या 15(4) 16(4) अनुसार आरक्षण, तुमचं स्वतंत्र आरक्षण मिळू शकतं. मग दुसऱ्यांचं आरक्षण घेण्याचा प्रश्नच राहत नाही. म्हणून पहिल्या दिवसापासून भूमिका आहे, CM साहेबांचीच भूमिका आहे, शासनाची तीच भूमिका आहे. आम्ही OBC समाजाच्या कुठल्याही आरक्षणाला हात न लावता स्वतंत्र मराठा आरक्षण देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत, देऊन दाखवलं आहे आणि टिकूनही दाखवलं आहे.
साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वाढते पर्यटक पाहता जिल्ह्यात पर्यटन पोलीस दल स्थापन करण्यात येणार आहे का? याबाबत सरकारचं काही धोरण असेल?
ना, त्याचा निर्णय असेल तर चांगलीच गोष्ट आहे, कारण का पर्यटन जिल्हा आहे, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून तिथे मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येतात आणि म्हणून सगळ्या गोष्टीवर नियंत्रण असलं पाहिजे. आणि म्हणून पर्यटक पोलीस असो किंवा माझ्या बंदर खात्याच्या माध्यमातून आता आम्ही किनारपट्टीवर CCTV camera ह्याचं एक पूर्णचं पूर्ण जाळं तयार करतो आहे, जेणेकरून बंदराच्या माध्यमातून किनारपट्टी पण सुरक्षित राहावी ह्याही आमचा प्रयत्न आहे. म्हणून पर्यटन असो, बंदर खाते असो, शासन म्हणून आम्ही जनतेची सुरक्षता, मग पर्यटक असो किंवा सामान्य नागरिक असो, ती आमची प्राथमिकता आहे.
वेंगुर्ला जेटी बंदराचं काम सध्या सुरू आहे, पण थोडं संथगतीने सुरू आहे. त्या संदर्भात आपण काय सांगाल?
तर त्या बाबतीची सगळी माहिती माझ्याकडे आहे. जसं M2M फेरी आज आम्ही विजयदुर्गपर्यंत आणलेली आहे, त्याच्या पुढचा जो टप्पा आहे तो पुढचा टप्पा वेंगुर्लाचाच आहे, कारण का इकडे नागरिक विजयदुर्गमध्ये लोकांनी उतरावं मग वेंगुर्ल्यातून उतरावं, म्हणून त्या दृष्टिकोनातून वेंगुर्ला जेटीचा काम लवकरच चांगलं होईल आणि दर्जेदार होईल. समाधान असं वाटतं, कधी नाही तर त्या जेटीवर लक्ष पत्रकारांचं जायला सुरू झालेलं आहे. हे माझ्या खात्याचं यश आहे.
साहेब, रोरोची यशस्वी चाचणी झाल्यानंतर आता ती त्याला मुहूर्तमेढ कधी मिळेल अशी कोकण.
शुभ दिवस बघितल्यानंतरच पितृपक्षाचा काळ आहे. आज देवी 22 तारखेपासून नवरात्र सुरू होतं. शुभ दिवस आम्ही पाहू आणि ते सुरू करू, कारण का काही चुकीचं घडलं तर पहिले ब्रेकिंग न्यूज चालवणारे तुम्हीच असणार, म्हणून तुमच्या ह्या सगळ्या एकंदरीत हालचालीमुळेच मी चांगला दिवस बघून, शुभ दिवस बघून सुरू करणार आहे.
साहेब, ते दर पण परवडणारे असतील या सर्व.
एकदम परवडणारे, एकदम परवडणारे, केसरकरांना परवडणारे दर आम्ही करणार आहे, त्याची काही चिंता करू नका. शेवटी बघा, बोटीमध्ये बसल्यानंतर तुम्हाला दर्जा कळेल. नेहमी परवडणारे दर 1700 रुपये लक्झरीला देताना हो, गणपतीला येताना. चिपीच्या विमानतळाचं तिकीट कितीचं आहे? कितीचं आहे? 2500 त्या योजनेअंतर्गत पीक टायमाला 17,000 ते 28,000 असतं, तेव्हा किरकिर करत नाही. येतात आमच्या सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या लोकांचं दरडोई उत्पन्न पहा, आमचं राहणीमान पहा. आम्ही नीटनेटकं ताटात राहणारे लोक आहोत, म्हणून उगाच आमच्या दरच्या बाबतीमध्ये वरून आमच्याकडे संशयी बघू नका.
साहेब, आदित्य ठाकरे यांनी मातोश्रीवर बैठक घेतली आहे. आगामी निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली आहे.
बापरे, अरे बापरे, म्हणजे आता तर आज झोपच लागणार नाही रे बाबा आजपासून. एवढा मोठा माणूस, त्याचा एवढा खणकर आवाज आणि त्यांनी बैठकला तर आजची झोपेचे वांदे झाले माझे यार, अवघड झालं. आज रात्री म्याव म्यावशिवाय काय ऐकायलाच येणार नाही. त्याला बोल अशाच बैठका घेत राहा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचा विजय असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एकर कमी FRP द्यावी या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आता सर्वोच्च न्यायालयात राज्य सरकारने आव्हान दिले आहे. न्यायमूर्ती विक्रमनाथ आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांनी पुढील आठवड्यात ही सुनावणी नियोजित केली असून ॲडव्होकेट योगेश पांडे आणि ॲडव्होकेट दिलीप तौर तसेच ॲडव्होकेट अमोल देशमुख हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेची बाजू न्यायालयात मांडत आहेत. यावेळी बोलताना माजी खासदार राजू शेट्टी यांनी सांगितले की शेतकऱ्यांचा हा न्यायासाठीचा लढा इथेही नक्की यशस्वी ठरेल. अजित पवार यांच्या दबावाखाली साखर कारखान्यांच्या फायद्यासाठी ऊस उत्पादकांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर सर्वोच्च न्यायालयात यापूर्वी 3 वेळा सुनावणी होऊनही सरकारने आपली भूमिका प्रभावीपणे मांडली नाही असा आरोप शेट्टींनी सरकारवर केला आहे.
मार्च 2025 मध्ये एक रकमी FRP देण्याच्या संदर्भामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं सुस्पष्ट आदेश दिलेला असताना राज्य सरकारनं खरं तर त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे होती, परंतु एकूण जुलै महिन्यामध्ये राज्य सरकार सुप्रीम कोर्टामध्ये त्याला आव्हान याचिका दाखल करून स्थगिती मागितली. 29 ऑगस्टला सुनावणी झाली, त्यावेळी राज्य सरकारनं म्हणणं मांडायला वेळ मागितला. सुप्रीम कोर्टानं 8 ऑगस्ट त्यांना वेळ दिली. 8 ऑगस्टला त्यांच्यापैकी कुणीही वकील गैरहजर राहिले नाहीत, म्हणून सुप्रीम कोर्टानं आजची म्हणजे 12 सप्टेंबरची तारीख दिलेली होती. आजही त्यांचा वकील गैरहजर राहिला, म्हणजे याचा अर्थ राज्य सरकार रडीचा डाव खेळायला लागलेला आहे. राज्य सरकारला माहित आहे की सुप्रीम कोर्टामध्ये स्थगिती मिळणार नाही, परंतु त्यांना वाटलं की शेतकरी इथपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये कसं येणार आणि आपला हा डाव पचून जाईल. दुर्दैवानं अजित पवारांच्या दबावाला बळी पडून देवेंद्र फडणवीस सुद्धा या कटामध्ये सामील होत आहेत आणि महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडतायत. पण भगवान के घर में देर आहे लेकिन अंधेर नाही, जिंकणार शेवटी आम्हीच आहोत. राज्य सरकारला अजित पवारांना, देवेंद्र फडणवीसना गुडघं टेकायला लावून एक रकमी FRP घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
बिहार काँग्रेसच्या एक्स अकाउंटवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईचा AI video बनवण्यात आला. यावरून भारतीय जनता पार्टी काँग्रेसवर चांगलीच आक्रमक झाली असून गोंदिया शहरातील सारस चौक परिसरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांच्या उपस्थितीत निदर्शने करण्यात आली. सोनिया माता तेरे पप्पू को कुछ नहीं आता अशा घोषणाही यावेळी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिल्या. तर या विरोधात संपूर्ण राज्यभरामध्ये भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरणार असल्याची माहिती देखील यावेळी भाजपाच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी दिली आहे.
तुम्हारे पप्पू को कुछ नहीं आता. ओ सोनिया माता, अरे शर्म करो, शर्म करो. अरे शर्म,
माता जी का ये अपमान
ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. माता जी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. ओ सोनिया माता, तुम्हारे पप्पू को कुछ नहीं आता. अरे तुम्हारे पप्पू को कुछ नहीं आता.
सोनिया जिसकी मम्मी है वो औलाद निकम्मी है. सोनिया जिसकी मम्मी है
वो औलाद निकम्मी है.
सोनिया जिसकी मम्मी है
वो औलाद निकम्मी है.
सोनिया जिसकी मम्मी है
वो औलाद निकम्मी है. मोदी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो. नीचपणाची पातळी, नीचपणाची पातळी ही काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी गाठली आहे. अरे तुम्ही काय केलं, तुम्ही काय करणार याच्यावरती लोकांशी बोललं पाहिजे. आज काँग्रेसला त्यांची हार दिसते, कारण या भारतातली 140 कोटी जनता ही देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या सोबत आहे. आज इतक्या खालच्या घटिया पातळीला ते गेलेत की त्यांनी मोदीजींच्या दिवंगत आईचा AI video बनवला. अतिशय अपमानजनक हा व्हिडिओ आहे आणि हा अपमान फक्त मोदीजींच्या आईचा नाही, या देशातल्या 140 कोटी मातांचा अपमान आहे. आणि मोदीजींच्या आईचा माताजी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. आता या पप्पूचं असं झालंय, त्याला शिकवायला कोण नाही, त्याच्या आईने त्याला काय शिकवलं नाही, बाकी पण कोणी काय शिकवलं नाही. भारत मातेला तो माता मानत नाही, भारत मातेच्या समोर झुकत नाही, भारत मातेला वंदन करत नाही. असल्या दळभद्र्यांकडून आपण आणखीन काय अपेक्षा करणार? पण मला काँग्रेसवाल्यांना सांगायचं आहे की जितनी ओछी राजनीती, जितकी नीचपणाची राजनीती तुम्ही करताय, या देशातला भारतीय नागरिक, या देशाची जनता तुम्हाला कधी माफ करणार नाही. परत सांगते, याच्या आधी सुद्धा काँग्रेस आणि RJDने एका व्यासपीठावरून मोदीजींच्या दिवंगत आईचा अश्लाघ्य शब्दात अपमान केला आणि आता यांच्या नीचतेची पातळी इतकी खाली गेली आहे की त्यांनी त्यांच्या दिवंगत आईचा AI video बनवला आणि अपमानजनक असा हा व्हिडिओ आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि म्हणून सोनिया गांधींना पण सांगायचंय, ओ सोनिया माता, तेरे पप्पू को कुछ नहीं आता. आणि आम्हीच नाही, या देशातला प्रत्येक नागरिक आज हा मोदीजींच्या सोबत आहे. मोदीजी यांनी जे देशासाठी केलंय, आज ज्या क्रमांकावरती आपला देश आहे, त्याचं संपूर्ण योगदान जर कुणाचं असेल तर ते मोदीजींचं आहे. आज देश किती प्रगतीच्या पथावरती गेलाय आणि असं असताना आपण काय करणार हे सांगायचं सोडून मोदीजींच्या दिवंगत आईला अशा पद्धतीने या राजनीतीमध्ये खेचण्याची अतिशय अश्लाघ्य नीचपणाच्या सगळ्या सीमा या काँग्रेसने पार केलेल्या आहेत. याचा भारतीय जनता पार्टीकडनं आम्ही सगळे निषेध करतो. आज आम्ही गोंदियामध्ये आहोत. आमचे तिन्ही विधायक या ठिकाणी आहेत, आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, आमचे सगळे नेते या ठिकाणी आहेत आणि प्रत्येकाच्या मनात हा आक्रोश आहे जो आम्ही या गोंदियाच्या चौकामध्ये व्यक्त केलाय. उद्या दिवसभरात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा रस्त्यावर येऊन काँग्रेसला याचा जाब विचारणार आहे. अरे, करायची हिंमत नाही, तुमच्या मनगटामध्ये काम करायची धमक तुमच्यामध्ये नाही आहे आणि आज तुम्ही मोदीजींच्या दिवंगत आईचा ज्या पद्धतीने अपमानजनक व्हिडिओ केलाय, तुम्हाला या देशातली जनता कधी माफ करणार नाही.
अशाच नवनवीन आणि राजकीय घडामोडींसाठी पाहत रहा राजकीय आढावा हा कार्यक्रम फक्त News Marathi 24x7 वर. नवा भारत नवा विचार.